नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या कोट्यवधी लाभार्थी महिलांना पुन्हा एकदा एकाच प्रश्नाने ग्रासले आहे. आमचा ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार? दिवाळी झाली, भाऊबीज झाली, पण मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली ओवाळणी अजून खात्यात जमा झालेली नाही. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील लाखो लाडक्या बहिणी दिवसातून अनेकदा आपला फोन तपासत आहे, बँक पासबुक अपडेट करत आहे. प्रत्येकीच्या डोळ्यात एकच प्रश्न, ती गुड न्यूज कधी येणार? सरकारने दिवाळीच्या शुभमुहूर्तावर हप्ता वितरित होईल असे सूचित केले होते. मग काय झाले? हा हप्ता थांबला की लांबणीवर गेला? जर लांबणीवर गेला असेल तर त्याची नेमकी नवीन तारीख काय आहे? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेत मोठी वाढ करण्याचे संकेत दिले होते. मग यावेळेस तुमच्या खात्यात नेहमीप्रमाणे 1500 रुपये जमा होणार की थेट 2100 रुपयांची वाढीव रक्कम येणार? हप्त्याला होणारा हा वारंवार विलंब कशासाठी? ई केवायसीच्या नावाखाली तुमचा हप्ता अडवून तर ठेवला नाही ना? आणि हो, जर तुम्ही ई केवायसी केली नसेल तर तुम्हाला या महिन्याचा हप्ता मिळणार की नाही? लाडक्या बहिणींच्या मनात निर्माण झालेल्या प्रत्येक प्रश्नाचं, प्रत्येक संभ्रमाचं उत्तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर योजनेच्या लाभार्थी असाल तर व्हिडिओमध्ये सांगण्यात येणारी माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हप्ता वितरणात होत असलेल्या विलंबाची नेमकी कारणे कोणती आहे? आपण थेट मुद्द्याकडे वळूया. ऑक्टोबर महिना संपायला अवघे काही दिवस शिल्लक आहे. दिवाळी देखील संपलेली आहे. तरी देखील महिलांना एवढी प्रतीक्षा का करावी लागत आहे? महिलांनी दिवाळी, भाऊबीज सारखे महत्त्वाचे सण हप्त्याच्या पैशांशिवाय साजरे केले. या वारंवार होणाऱ्या विलंबामागे नेमकी कोणती कारणे आहेत? तर बघा, सगळ्यात पहिलं आणि मुख्य कारण म्हणजे योजनेत झालेली मोठी तांत्रिक पडताळणी. सरकारने योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि अपात्र लोकांना वगळण्यासाठी कठोर पावले उचलली आहे. ई केवायसी आणि आधार सीडिंगच्या पडताळणीचे काम अंतिम टप्प्यात आहे, ज्यामुळे निधी वितरणाची प्रक्रिया थोडी मंदावली आहे. दुसरे मोठे कारण म्हणजे महाराष्ट्रातील राजकीय आणि स्थानिक परिस्थिती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. एकदा आचारसंहिता लागू झाली की कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत आर्थिक मदत देणं शक्य नसतं. त्यामुळे हा हप्ता वेळेत वितरित करण्यासाठी शासकीय पातळीवर मोठी धावपळ सुरू आहे. ऑक्टोबरचा हप्ता कधी जमा होणार आहे? कोट्यवधी महिला ज्या उत्तराची आतुरतेने वाट पाहत आहेत, ते उत्तर आता मी तुम्हाला सांगणार आहे. माध्यमातील ताजी माहिती आणि शासकीय सूत्रांकडून मिळालेल्या वृत्तानुसार लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा थकीत हप्ता हा दिवाळीनंतर त्वरित वितरित करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. आचारसंहितेची शक्यता पाहता हा हप्ता लांबणीवर न टाकता नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. अगदी नेमकं सांगायचं तर पुढील 8 दिवसात म्हणजेच 1 ते 7 नोव्हेंबर 2025 या दरम्यान कधीही हा निधी लाभार्थ्यांच्या खात्यात थेट जमा होण्यास सुरुवात होऊ शकते. ही केवळ संभाव्यता आहे, परंतु राजकीय पार्श्वभूमी पाहता ही तारीख जवळची असण्याची शक्यता अधिक आहे.
मग आता महत्त्वाचा प्रश्न येतो, 1500 रुपये की 2100 रुपये मिळणार? वाढीव रकमेचे सत्य काय? आता सर्वात मोठा प्रश्न, यावेळी तुमच्या खात्यात किती रक्कम जमा होणार? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका जाहीर सभेत योजनेची रक्कम टप्प्याटप्प्याने वाढवून 2100 रुपये करण्याचं सुतोवाच केलं होतं. त्यांच्या या घोषणेनंतर महिलांना आशा वाटू लागली होती की यावेळी 1500 ऐवजी 2100 रुपये मिळतील. पण याचं सत्य काय आहे? सध्या तरी शासनाकडून 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये देण्याबाबतचा नवीन शासन निर्णय म्हणजेच GR जारी झालेला नाही. याचा अर्थ ऑक्टोबर 2025 मध्ये जो हप्ता जमा होईल तो नियमित 1500 रुपये इतकाच असण्याची शक्यता आहे. वाढीव 2100 रुपये मिळवण्यासाठी लाभार्थ्यांना पुढील काही महिने वाट पाहावी लागू शकते. त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमच्या खात्यात 1500 रुपये जमा होतील अशी अपेक्षा ठेवणे अधिक योग्य आहे. ई-KYCची सद्यस्थिती काय आहे? हप्त्यावर कोणता परिणाम होत आहे? तर बघा, हप्त्याला उशीर होण्याचं एक मुख्य कारण म्हणजे e-KYC प्रक्रिया. अनेक महिलांनी अजूनही e-KYC केलेली नाही. e-KYCची सध्याची स्थिती काय आहे? तर सरकारने योजनेत पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी e-KYC करणे अनिवार्य केले आहे. पण या प्रक्रियेला तात्पुरता ब्रेक लागलेला आहे. तांत्रिक समस्या आणि निवडणूक आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर सध्या e-KYCची प्रक्रिया तात्पुरती स्थगित केली असल्याची माहिती समोर आलेली आहे. आणि दिलासादायक बाब म्हणजे ज्या महिलांनी e-KYC केली नाही त्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही. शासनाकडून e-KYC करण्यासाठी 2 महिन्यांची मुदत दिली आहे. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की फक्त e-KYC केली नाही म्हणून तुमचा ऑक्टोबर 1500 रुपयांचा हप्ता रोखला जाणार नाही. पात्र महिलांच्या खात्यात हा हप्ता नक्कीच जमा होईल. आता लक्षात ठेवा, भविष्यात योजनेचा लाभ अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी प्रक्रिया सुरू होताच e-KYC लवकरात लवकर पूर्ण करा. तर आता सगळ्यात महत्त्वाचं अपडेट काय? तर बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना या योजनेचे वितरण एक राजकीय आणि प्रशासकीय आव्हान बनले आहे. आचारसंहितेपूर्वी इतक्या मोठ्या संख्येने लाभार्थ्यांच्या खात्यात निधी जमा करण्याची प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे हे महिला व बालविकास विभागासाठी एक मोठे आव्हान आहे. कोणतीही तांत्रिक चूक किंवा दिरंगाई न होता सर्व पात्र महिलांना लाभ मिळाला पाहिजे याची काळजी सरकारला घ्यावी लागणार आहे. ही योजना महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरली आहे. आगामी निवडणुकांमध्ये महिला मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी आचारसंहितेपूर्वी हप्ता वितरित करणे हे सरकारसाठी महत्त्वाचे आहे. त्यामुळे प्रशासकीय पातळीवर युद्ध पातळीवर काम सुरू असण्याची शक्यता आहे. या राजकीय गतीमुळेच हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता अधिक बळकट झाली आहे. हप्ता जमा झाल्यावर काय काळजी घ्यावी? तर बघा, जेव्हा हप्ता जमा होईल तेव्हा कोणत्याही तांत्रिक अडचणीशिवाय तुम्हाला पैसे मिळाले आहेत की नाही हे कसे तपासायचे? तर सर्वप्रथम बँक खाते तपासा. हप्ता जमा होण्याची संभाव्य तारीख जवळ आल्यावर आपल्या बँक खात्याची लिंक असलेल्या मोबाईलवर येणाऱ्या SMS अलर्टकडे लक्ष द्या. आपलं पासबुक अपडेट करा. शक्य असल्यास बँकेत जाऊन आपले पासबुक त्वरित अपडेट करून घ्या.
डीबीटीची स्थिती तपासा. जर तुमचा हप्ता जमा झाला नाही तर लगेच घाबरू नका. तुमच्या बँक खात्याची आधार लिंकिंग स्थिती तपासा. लाडकी बहीण योजनेचा निधी डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे जमा होतो. यासाठी खाते आधारशी जोडलेले असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हप्ता जमा न झाल्यास प्रथम ग्रामपंचायत स्तरावरील महिला व बालविकास अधिकारी किंवा जिल्हा कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या अर्जाची स्थिती आणि तांत्रिक अडचणीची माहिती घ्या. तर लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यात आता लवकरच 1500 रुपयांचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. थोडक्यात सांगायचे झाल्यास हप्ता जमा होण्याची संभाव्यता नोव्हेंबर 2025च्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच 1 ते 7 नोव्हेंबरच्या दरम्यान आहे. सध्या तरी 1500 रुपये जमा होण्याची शक्यता अधिक आहे. 2100 रुपयांची वाढीव रक्कम भविष्यात मिळेल. तर बघा, आता दिवाळी झालेली आहे आणि दिवाळीनंतर आता निवडणुका चालू होतील. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू होण्या अगोदरच महिलांच्या खात्यात 1500 रुपये टाकून त्यांना खुश करायचं आणि त्यानंतर त्यांचं मतदान आपल्याकडे वळवण्याचा सरकारचा हेतू आहे. त्यामुळे तुम्हाला नोव्हेंबरच्या पहिल्या हप्त्यात सरकार GR काढेल आणि GRद्वारे मग निधी मंजूर करेल आणि लवकरात लवकर पैसे जे आहेत महिलांच्या खात्यात येतील. त्यामुळे महिलांनी आपले खाते तपासायचे आहेत. ई-KYC केली नसली तरी ऑक्टोबरचा हप्ता मिळेल, पण भविष्यासाठी ती लवकरात लवकर पूर्ण करा. शासनाचा स्पष्ट संदेश आहे, पात्र महिलांचा कोणताही हप्ता रद्द होणार नाही. या योजनेच्या प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक अपडेटवर आमचं लक्ष आहे. लाडक्या बहिणींना त्यांचा हप्ता मिळाल्यानंतर पहिली बातमी घेऊन आम्ही तुमच्यासमोर पुन्हा हजर येऊ. तोपर्यंत सकारात्मक राहा आणि कोणत्याही खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.